सदलगा येथील एकदंत न्यू क्रांती युवक मंडळाच्या वतीने मंडळास 12 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने दररोज सायंकाळी आरती व नंतर उपस्थित सर्व गणेश भक्तांना महाप्रसाद व आणि खास करून स्त्रियांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांसाठी असलेले अनन्यसाधारण महत्त्वाचे स्थान व भारतीय समाजातील महिला सबलीकरण ही काळाची गरज ओळखून स्त्री सन्मान या उदात्त हेतूने एकदंत न्यू क्रांती युवक मंडळ एकतानगर सदलगा यांनी यावर्षी हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहाने आयोजित केला. या प्रसंगी उपस्थित 70 ते 80 महिलांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये खणा नारळाची ओटी, फळांची ओटी व हळदी कुंकू याचप्रमाणे उपस्थित असलेल्या सर्व महिलांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम कायकुले परिवार व मंडळाच्या वतीने महिला सो गीता प्रधाने, सो सुजाता हुद्दार, सो मीनाक्षी हवालदार, सो आरती हुद्दार, सो पद्मश्री हुद्दार, मीनाक्षी कांगे यांच्या उपस्थितीत सर्व महिलांच्या ओटी भरण कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी मंडळास सहकार्य केलेल्या स्वप्नील कायकुल्ले व कायकुल्ले परिवार यांचा सत्कार मंडळाचे सदस्य महावीर गोंटुरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष कल्लाप्पा सरापुरे, उपाध्यक्ष महावीर पाटील, सदस्य महावीर गोंटुरे, सुरेश हुद्दार, संदीप पाटील, रवी डांगे, मल्लाप्पा सरापुरे, सुरेश मल्लीवाड, पुंटू डांगे, सचिन तेरदाळे यांच्यासह अनेक मंडळाचे कार्यकर्ते, गणेश भक्त व सदलगा शहरातील नागरिक प्रस्तुत कार्यक्रमासाठी व महाप्रसादासाठी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.